हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कोथिंबीरपासून एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पहा, मी एक गड्डी घेतली होती कोथिंबीरीची, तर आपल्याला स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला पूर्णपणे कोथिंबीरमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही चाळणीत किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावर सुद्धा ही कोथिंबीर ठेवू शकता. अगदी पूर्णपणे आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढलं की इथे मी कोथिंबीर कट करून घेते. जर आपल्या मुठीमध्ये बसेल तेवढी कोथिंबीर घ्यायची आणि छान अगदी बारीक कट करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने करा. तर इथे मी सगळी कोथिंबीर कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता मी अशाच पद्धतीने इथे सगळी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. पाहू शकता मस्त अशी कोथिंबीर बारीक कट झालेली आहे. तर चला कोथिंबीरीचं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण इथे दुसरी तयारी करूया. तर इथे पाहू शकता मी कसं पसरट भांडं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घातलं की त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे छान असं सरसरीत आपल्याला ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लगेच खूप जास्त पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करा. खूप जास्त एकदम पाणी घातलं की पिठाच्या गाठी होतील आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येणार नाही. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. खूप वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला कोथिंबीरीची रेसिपी दाखवणार आहे आणि पावसाळासुद्धा चालू झालेला आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा तरी केलीच पाहिजे. तर इथे पहा तुम्ही, मी थोडं थोडं पाणी घालून अगदी छान ह्याचं सरसरीत असं बॅटर तयार करून घेणार आहे. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन येईल. तर पहा इथे मी परत अगदी थोडंसं घट्ट होतं पीठ, मी मिक्स करून घेतलं कारण त्याचे कुठेसुद्धा गाठी राहिल्या नव्हत्या. त्यानंतर पाणी घालून मी सरसरीत असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी तर छान अगदी मस्त असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. इथे मी जे पॅकिंगमध्ये बेसन पीठ मिळतं ते वापरलेलं आहे. तुम्ही जर आपण गिरणीवर दळून आणतो ते वापरलं तर थोडंफार पाणी ते तुम्हाला जास्त लागेल. तर चला पिठाचं एका साईडला ठेवून देऊया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत.
जिरे तेलामध्ये छान तडतडले की इथे मी एक वाटण तयार करून घेतलं होतं. तर इथे मी 5 ते 6 मिरच्या आणि लसूण पाकळ्या घेतल्या होत्या 10 ते 12. तर आपल्याला मिक्सरला ह्याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिरच्या आणि लसूण मी मिक्सरला वाटून घेतलं होतं. लसूण आणि मिरची तेलामध्ये घातली की आपल्याला 2 मिनिट भरे छान अगदी परतवून घ्यायचं आहे. मिरचीचा आपल्याला तिखटपणा छान परतला की कमी होतो. तर मिरची आणि लसूण परतला की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून ओवा घालायचा आहे. 2 चमचे आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. आणि या रेसिपीसाठी आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे, कारण बेसन पीठ पचायला हे जड असतं. तर हिंग घातलं की त्यामध्ये आपण 1 चमचा भरून बेडगी मिरची पावडर, 1 चमचा भरून आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला इथे हळद घालायची आहे आणि हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तर हे सगळं साहित्य आपलं कढईमध्ये घातलं की आपल्याला 2 ते 3 मिनटं छान अगदी परतवून घ्यायचं आहे. ते परतलं की आपण जी कोथिंबीर कट करून घेतली होती, आपल्याला कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप नका करू. मी आज तुम्हाला कोथिंबीरपासून छान अशी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही कधी केलीसुद्धा नसेल, केली असेल तर मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर कोथिंबीर घातली की आपल्याला अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर परतत असताना आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. खूप जास्त फास्ट गॅसवर परतवू नका, नाहीतर कोथिंबीरीचा असा करपट वास येतो. तर इथे मी सगळी कोथिंबीर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. कोथिंबीर मिक्स केले की आपण जे बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं ते आपल्याला कोथिंबीरवरती घालायचं आहे. इथे मी सगळं बेसन पीठ कोथिंबीरवरती घालून घेते आणि आपल्याला अगदी छान व्यवस्थित त्याचा गोळा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी कोथिंबीर व्यवस्थित अगदी मिक्स करून घेते आणि छान ह्याचा आपल्याला असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बेसन पीठ मिक्स केलं की त्यावरती आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये 1 चमचा भरून ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता, पण इथे मी फक्त बेसन पिठाचा वापर केलेला आहे. तर इथे पाहू शकता मी अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातलं की परत व्यवस्थित मिक्स करायचा आणि छान ह्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी 5 ते 6 मिनिटात ह्याचा गोळा तयार होतो आणि बेसन पीठसुद्धा अगदी छान शिजतं. तरी ते पाहू शकता तुम्ही, मी बेसन पीठ अगदी छान व्यवस्थित ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि बेसन पीठसुद्धा खूप छान व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर मी परत एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेते. तर एका साईडला आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि ताटाला आपल्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळ्या ताटाला तेल लावून घेते.
तेल लावलं की जो आपण बेसन पिठाचा गोळा करून घेतला होता तो आपल्याला ताटावरती घालायचा आहे. तर आज मी तुम्हाला खूप वेगळ्या पद्धतीने कोथिंबीरच्या वडीची रेसिपी दाखवलेली आहे. तर इथे पाहू शकता मी सगळं ताटामध्ये ते मिश्रण घेतलेलं आहे. तर आपण थोडंसं चमच्याने हे प्रेस करूया. तर पुढे मी तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे आपण कशा पद्धतीने हे अशी छान व्यवस्थित ही वडी थापून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर थोडंफार चमच्याने प्रेस केलं की त्यानंतर आपण इथे एक कॅरी बॅग घेणार आहोत. तुमच्याकडे आपण डाळ वगैरे आणतो त्या कॅरी बॅग असेल त्यासुद्धा चालेल, पण इथे मी पॅकिंगची कॅरी बॅग घेतलेली आहे. तर त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि छान याची वडी थापून घ्यायची आहे. पाहू शकता कॅरी बॅग घातली की हाताला भाजणारसुद्धा नाही आणि अगदी व्यवस्थित आपली कोथिंबीरीची वडी थापल्या जाईल. तर अगदी छान ही कोथिंबीरीची वडी मी थापून घेते. वडी थापल्यानंतर आपल्याला पूर्णपणे ही वडी थंड करून घ्यायची आहे. गरम असताना अजिबातसुद्धा ही वडी कट करू नका. तर तुम्ही बाहेर फॅनखालीसुद्धा ठेवू शकता की अगदी 5 ते 6 मिनिटासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर इथे पाहू शकता छान अगदी आपलं बेसन पीठ शिजलेलं आहे आणि हाताला अजिबातसुद्धा चिटकत नाही, त्यामुळे परफेक्ट असं बेसन पीठ आपलं शिजलेलं आहे. पूर्णपणे थंड झालं की आपल्याला सुरीच्या मदतीने ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये ह्या वड्या पाडू शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या पाडणार आहेत. आहे की नाही वेगळी रेसिपी आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही ही वडी फ्रीजमध्ये अगदी 10 ते 15 दिवसासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. अजिबातसुद्धा खराब होत नाही, कारण ह्याचं बेसन पीठ यामधलं आपण खूप छान अगदी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. इथे मी सगळ्या वड्या सुरीच्या मदतीने कट करून घेते. तर इथे आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहे. तर एका साईडला मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेलामध्ये आपल्याला एक एक वडी सोडायची आहे.
तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब माझ्यासाठी नक्कीच करा. तर आपण एक एक वडी तेलामध्ये सोडलेली आहे आणि दोन्ही साईडनी छान अगदी आपल्याला तांबूस रंगापर्यंत छान व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. खूप जास्त मोठ्या गॅसवर वडी तळू नका, गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, नाही तर खूप फास्ट गॅसवर वडी तळली की लगेच तळल्या जाती, रंग चेंज होतो पण आतमध्ये वडी छान अगदी खरपूस अशी होत नाही. तर आपल्याला मीडियम गॅसवरच ही वडी तळून घ्यायची आहे. तर मी एका साईडनी छान व्यवस्थित तळल्यानंतर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपण तळून घेऊया. तर पाहू शकता इथे तुम्ही छान अगदी दोन्ही साईडनी मस्त ही वडी तळलेली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप सुंदर दिसतात, खायला तर खूपच भारी लागतात. एकदा नक्कीच या पद्धतीने तुम्ही कोथिंबीरीची वडी करून पहा. तर चला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने ते दुसऱ्यासुद्धा वड्या तळून घेते. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. तर दुसऱ्यासुद्धा वड्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत आणि दोन्ही साईडनी छान अगदी खरपूस रंगापर्यंत तळून घेतलेल्या आहेत. तर चला इथे कोथिंबीरीची वडी आपली तळून झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. बघा छान अगदी खरपूस आपली कोथिंबीरीची वडी तयार झालेली आहे. काय मस्त लागते, एकदा नक्कीच या पद्धतीने करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.